नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शासकीय कर्मचारी प्रीमियर लीग भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धेचे तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. पोलादपूर तालुका हा जसा वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, तसाच प्रत्येक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणारा तालुका म्हणूनही त्याची ओळख आहे. अर्थातच एकसंघ संघटन कौशल्य यामुळेच तालुक्यात शासकीय कर्मचारी प्रीमियर लीग भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस सर्व शासकीय कर्मचारी आयोजित स्पर्धांचे शनिवार रविवार रोजी आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन पोलादपूरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या स्पर्धेसाठी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये महसूल विभाग, पंचायत समिती सर्व खाते, शिक्षण, कृषी, बांधकाम, पाणीपुरवठा, ग्रामसेवक संघटना विभाग, गृह विभाग, पोलीस कर्मचारी, कृषी विभाग, वन विभाग, आरोग्य विभाग, माध्यमिक प्राथमिक शिक्षक, पोस्ट विभाग, महावितरण, एस टी महामंडळ आदी सर्व विभागातील सुमारे पंधरा संघांनी या क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. शनिवार आणि रविवार या दोन दिवस चालणाऱ्या क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्वच विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने या स्पर्धा गेल्या वर्षी भरवल्या होत्या. यंदा पर्व दुसरे. यंदाही सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. टीमवर्क कसे असावे याचे ज्वलंत उदाहरण पोलादपूर तालुक्यात सध्या चर्चेचा विषय बनला आहे. शासकीय कर्मचारी हे गेल्या दोन वर्ष अतिशय मेहनतीने शासकीय कर्मचारी प्रत्येक विभागातून आपला संघ या स्पर्धेमध्ये उतरून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. सर्व शासकीय कर्मचारी टीमवर्क माध्यमातून खेळून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येत असल्याचे पाहायला मिळाले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, गट शिक्षणाधिकारी संजय वसावे, वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष साळुंखे, पंचायत समिती सर्व विभागाचे विस्तार अधिकारी, कृषी विभाग, वन विभाग, महसूल, पोलीस ठाणे सर्व अधिकारी कर्मचारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षक सेवकवृंद अशा सर्वांच्या एकजुटीने हा कार्यक्रम तालुक्यात राबवला जात आहे. या कामी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तहसील कार्यालयाचे पुरवठा अव्वल कारकून आबासाहेब जगताप, रायगड जिल्हा ग्रामसेवक युनियनचे जिल्हाध्यक्ष अनिल पवार, पोलीस हवालदार रुपेश पवार, डॉक्टर दामोदर पवार, रायगड जिल्हा शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष विजय दरेकर, सरपंच संघटना अध्यक्ष राकेश उतेकर, अरुण मोरे, राकेश सावंत, द्वारकानाथ गुरव, सुनील पवार, फॉरेस्ट विभागाचे पवार, नगरसेवक सिद्धेश शेठ, गौरीशंकर राऊत, नागेश भुजबळ, राजेंद्र दरेकर, चेतन लावण, महिपतराव कोकरे, शूटर अरविंद जाधव आदींसह सर्व शासकीय कर्मचारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
गोलंदाज फलंदाजाचं नाव शेखर तर आहे, दानिश आणि शेखर, आणि गोलंदाज नितीन मिथुन मिथुन सर या ठिकाणी गोलंदाजी करतायत. आणि पहिलाच षटकार जातोय का पाहावं लागेल, आणि षटकार.
हॅलो हॅलो या ठिकाणी माननीय साहेब पोलादपूर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. यानंतर टॉस टाकला जाईल आणि महसूल विभाग विरुद्ध ग्रामविकास पोलादपूर यांच्या विरुद्ध पर्व दुसरे दिवस दुसरा पहिला सामना महसूल विभाग पोलादपूर वर्सेस ग्रामविकास विभाग पोलादपूर यांच्यामध्ये होत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी टॉस टाकला जात आहे आणि.